नमस्कार. सकाळी सांगितल्याप्रमाणे सकाळपासून आतापर्यंत शांततेत मी घालवलं आहे. ह्याच्याही पुढे शांतता ठेवायची आहे, दंगा करायचा नाही आहे. काही जणांना प्रश्न पडला असेल की सकाळी अकरा वाजता उपोषण चालू केलं आणि सकाळीच प्रश्न का नाही विचारले, संध्याकाळी पाच वाजताच का? तर मित्र हो, आज जो मी सुरक्षितपणे उपोषणासाठी जो बसून आहे ते सुद्धा आजवर पोलिसांच्याच सहकार्याने. आणि विषय विशेष बाब म्हणजे पोलिसांनाच प्रश्न विचारायचे आहे विचारायचे आहेत. तर मला माझा एक स्वभाव आहे, उपकाराची मी परतफेड उपकारानेच करतो, पण हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलिसांना त्रास होत असेल तर माझा नाईलाज आहे, पण पोलिसांना त्रास देणं हा माझा हेतू नाही आहे. कारण राष्ट्रहितासाठी, राष्ट्रसुरक्षेसाठी आपण आपले हितसंबंध बाजूला ठेवून राष्ट्रहितासाठी आणि राष्ट्रसुरक्षेसाठी काही प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे. मी थेट मुद्द्याकडे जातो. मी म्हटलेलं की संध्याकाळी पाच वाजता पंधरा ऑगस्ट, मग आज पंधरा ऑगस्ट आहे, संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी पाच प्रश्न विचारणार म्हटले होते. पाचात एक दोन इकडे तिकडे वाढतील, एकदमच पाचच विचारतोय असं गृहीत न धरता एक दोन वाढतील. पहिला प्रश्न आहे कुडाळ पोलिसांना, तो असा की सत्तावीस बारा दोन हजार तेवीसचे पोलीस निरीक्षक यांनी दिलेला दावत ए इस्लामी संदर्भातल्या पत्रव्यवहारातलं पत्र आणि सतरा एक दोन हजार तेवीस रोजी पोलीस निरीक्षक यांनी, म्हणजे हे दोन्ही कुडाळचेच पोलीस निरीक्षक आहेत, यांनी दिलेलं पत्र दावत ए इस्लामी संदर्भात, म्हणजे मी विचारलेल्या प्रश्नांना यांनी उत्तर दिलेली आहेत. सत्तावीस बाराचं दोन हजार तेवीसचं पत्र आणि सतरा एक दोन हजार तेवीसचं पत्र यात तफावत आहे, तफावत येते, काही गोष्टी तांत्रिक काय कळत नाही आहे. तर हे तफावत का आहे त्याचा कुडाळ पोलिसांनी उत्तर द्यावं. त्यांच्याकडे ती दोन्ही पत्र असतील, मला पत्र दिलं असेल तर त्यांच्याकडे पण असणार, नसतील तर माझ्याकडे उपलब्ध आहेत, झेरॉक्स करून माझ्या संरक्षणासाठी जे कुडाळ पोलीस आहेत त्यांच्याचकडे मी देतो. ही तफावत काय आहे ते तुम्ही शोधून काढा, किती वेळ लागेल ते सांगा. नंबर दोन, सत्तावीस बारा दोन हजार तेवीसचे पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या उत्तरपत्रातील पानबाजार येथील त्या गाड्यासंदर्भातील क्रमांक नऊच्या उत्तरानुसार त्या कार्यालयास भेट देणाऱ्या आजवरच्या एकूण इस्मांचे नोंद रजिस्टर आपल्याकडे असतं आहे असं त्यांनी म्हटलंय. माझी अशी विनंती राहील, पोलीस पुन्हा एकदा सांगतो, पोलिसांना त्रास देणं माझा हेतू नाही, पण सत्तावीस बारा दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार कुडाळ पानबाजार येथे जे कार्यालय जे चालू आहे कसलं काय, त्याच्यानंतर आता त्याचा बोर्ड काढलेला असल्यामुळे कार्यालय असा फक्त उल्लेख करतो. तिथे येणाऱ्यांची, भेट देणाऱ्यांची तिथे रजिस्टर ठेवलेलं आहे आणि त्याची नोंदी होत आहेत असं कुडाळ पोलिसांचं म्हणणं आहे. तर सत्तावीस बारा दोन हजार तेवीसपासून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत काय कोण कोण आले होते त्यांचं रजिस्टरला नोंद आहे काय बघावी आणि ते उपोषणस्थळी मला दाखवावी. जबरदस्ती करत नाही आहे आणि फक्त दाखवता येत नसेल किंवा वेळ लागत असेल तर ते त्या तुम्ही सांगू शकता की वेळ लागणार म्हणून. नंबर तीन माझा प्रश्न आहे की दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस ते आजपर्यंत रात्रौच्या वेळी किती वाहनांची तपासली कुडाळ पोलीस तपासणी कुडाळ पोलिसांकडून केली गेली, त्याच्या नोंदी मला आणि सजग नागरिकांना आपण दाखवाव्यात. हे सुद्धा दाखवलंच पाहिजे अशी जबरदस्ती नाही, पण दाखवल्यात तर चांगलं होईल. नंबर चार, आतापर्यंत किती ओळखपत्रे आपल्याकडून त्याची तपासणी मोहिमेअंतर्गत तपासण्यात आली? ओळखपत्र तपासणी म्हणजे आधार कार्ड नुसतं दाखवलं म्हणून होत नाही, ते व्हेरीफाय करणं, ते फेक आहे की रिअल आहे, हे कुडाळ पोलिसांनी अशी आतापर्यंत म्हणजे सत्तावीस बारा दोन हजार तेवीसपासून कितीपर्यंत तपासणी मोहिमा झाला आणि त्या अंतर्गत किती ओळखपत्र तपासणी आल तपासण्यात आली त्याचाही डाटा दाखवावा, लेखी पत्रात त्याचा उल्लेख करावा. हे मी प्रश्न उपोषण स्थळावरून विचारतोय. चार प्रश्न आतापर्यंत झाले. पाचवा प्रश्न असा आहे की दावत ए इस्लामी ही पाकधर्जिनी संघटना आहे आणि देशहितासाठी ती धोकेदायक अस आहे, हे पानबाजारातल्या बाळा राणेने पहिलं सांगितलं नाही, तर उत्तर प्रदेश पिलीभीत येथील मौलाना रजा खान हे काझी आहेत, त्यांनी सांगितलं. आता हे त्यांनी सांगितलंय, कुडाळ पोलिसांचा रिपोर्ट काय वेगळाच सांगतोय. आता कुडाळ पोलिसांचा रिपोर्ट योग्य आहे की हे सांगतायत ते खोटं आहे, याचाही खुलासा आजच झाला तर बरा होईल. दुसरी गोष्ट, ह्या खान मौलवी खान आहेत, हे यांना मी देशभक्तच म्हणतो, देशभक्तच आहे ते. तर यांनी सांगितल्याप्रमाणे आणि अनेक वृत्तवाहिन्यांवर पण आलंय की दावत ए इस्लामी संदर्भात जी काही ऑपरेशन्स झाली मीडियाने केली, एका तर पत्रकारानेच त्या दावत ए इस्लामीचा पर्दाफाश केला. असंही असताना ही बोर्ड न लावता ही जे काय कार्यालय सुरू आहे ते आता सध्या काय काय म्हणून चालू आहे? आणि मी काय म्हणतोय, मागच्या वेळी हा विषय आला की राणे तुम्ही सांगितलात म्हणून तो बोर्ड काढण्यात आला. अरे मी कोण राणे? मी राजकारणातला राणे नाहीये, मी कुठचा नेताही नाहीये, मी सर्वसामान्य बाळा राणे आहे. आणि मी सांगितल्यानंतर एवढा जर बोर्ड काढला जात असेल एवढा मला मोठा करू नकात, मी छोटा आहे, मला छोटाच राहायला द्या. माझं म्हणणं, बोर्ड काढू का काढला गेला तर रजिस्ट्रेशन नाही होतं. आता ते म्हणतायत, नंतर कोण पी आय आले ते म्हणतायत की रजिस्ट्रेशन आहे. अरे रजिस्ट्रेशन आहे तर तो बोर्ड लावून टाका. बाहेर इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू दाखवतायत, आतमध्ये केबिन तयार केली आहे आणि रात्री अपरात्री कसले तुम्ही धार्मिक शिक्षण आणि सामाजिक उपक्रम म्हणताय? एक पी आय सांगतायत सामाजिक उपक्रमासाठी ते चाललंय, दुसरं पी आय सांगतायत की तिथे सामाजिक उपक्रम अजूनपर्यंत झालेले आढळून येत नाही. नेमकं काय? हे दोन पोलीस निरीक्षकांचे रिपोर्ट आणि बाळा राणे सांगतोय ते तिघातले एक कोणतरी वेडे असणार. आज शांतपणे बोलतोय आणि मी वस्तीची सोय करून आलोय. माझ्यासोबत जे सहकारी आहेत त्यांना सांगितलंय आज माझ्यासाठी तुम्ही थांबा. गेली पाच वर्ष माझ्यासोबत त्यांना मी बघतोय, एकाच विषयासाठी पाच वर्ष आंदोलनं करतायत ते, उपोषणं. खूप बोलायचं होतं पण विषयांतर होऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा सांगतोय, पाच प्रश्न हे मी व्हिडिओच्या माध्यमातून विचारलेत आणि तेच टाईप करून आता पुन्हा थोड्या वेळात पाठवतोय. आणि दुसरी गोष्ट, सहावा प्रश्न असा की कुडाळ पोलिसांना पुन्हा एकदा हात जोडून सांगतो की सध्याचे जे कोण पोलीस निरीक्षक आलेत त्यांनी माझ्याबद्दल गैरसमज करू नये. कुडाळ पोलिसांच्याच काही कुडाळ पोलिसांमुळेच हा बाळा राणे टिकू नये. काय सांगणार, बऱ्याच काही स्टोरी आहेत, कोणाचे उपकार मी विसरलो नाही आहे, पण पुन्हा एकदा सांगतो, उपकार बाजूला ठेवले पाहिजेत. देशहित किंवा राष्ट्रहित किंवा आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुरक्षा जर धोका ते धोक्यात येत असेल ते सगळे सोय सोयरे सगळे मी लांब ठेवणार. आणि मी एकच प्रश्न विचारतो, खरंच तुमचे वाहनांची वगैरे तपासणी जर होत असेल तर खरेदी कुडाळ तालुका खरेदी विक्री संघाकडे ए टी एम फोडलं गेलं, किती वाजता काय ते बघा. रहदारीचं ठिकाण ते सगळ्या ठिकाणी लाईट्स, समोर पेट्रोल पंप आहे आणि इकडे काहीतरी गडबड होते हे दिल्लीवरून मेसेज येतो, कॉल येतो, तेव्हा कुडाळ पोलीस जाऊन त्या चोरांना पकडतात आणि बारा की अठरा काहीतरी समथिंग त्या रक्कम सापडते. तर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. मी याच्यात पूर्णतः पोलिसांनाही दोष देत नाहीये, पोलिसांनाही कळतं, मलाही कळतं की पोलिसांच्या अडचणी काय आहेत, अतिरिक्त ताण त्यांच्यावर येतोय. मी तर म्हणतो राष्ट्र सुरक्षेसाठी वेगळे पोलीस पथकं नेमावीत, ज्यांनी फक्त एकच काम करायचं आहे, कोणावर काय करायचे, गुन्हे दाखल करायचे, बाळा राणेवर गुन्हे दाखल करायला वेगळे पोलीस ठेवा आणि रात्री आणि दिवसा कोण जे अनोळखी येत आहेत त्यांना तपासण्यासाठी वेगळा विशेष कक्ष चालू करा. नाहीतर बाळा राणेने उरलेल्या जमिनी विकून हे सुरक्षा यंत्रणा हातात घेऊन सुर देशहितासाठी काम करावं का, तेवढं हे सांगा. आणि पुन्हा एकदा सांगतो, इथे राहून जे काय प्रश्न विचारतोय ते समाजविघातक आणि असे जर वाटत असतील तर नक्की गुन्हे दाखल करा. पण आता चुकीचं काय करू नका, कारण मी बरंच काय घेऊन बसलोय. मागील बारा वर्षापासूनचं रेकॉर्ड घेऊन बसलोय मी. फक्त पाचच सहावा प्रश्न उपस्थित झालाय, सहाशे प्रश्न उपस्थित होतील. मला काय वा वादात जायचं नाही आहे. राष्ट्रहितासाठी जेवढं काय वाटतंय ते मी सांगितलंय. आणि कुडाळ पोलिसांनी सांगावं, ठोस लिहून द्यावं की दावते इस्लामी हे जे काय त्यांचे कोण आहेत इथे ते राष्ट्रहितास धोकेदायक नाही आहेत. आणि मी म्हणत नाही आहे की राष्ट्रहितासाठी ते धोकेदायक आहेत, पण म्हणतायत कोण? पुन्हा एकदा सांगतो, मौलाना जरताब रजा खान. आणि बाळा राणे बाळा खान का बोलतो, उद्या रात्री बारा नंतर सांगतो. पहिला आधी या प्रश्नांची तरी उत्तरं मिळू देत. उत्तरं नाही मिळाली तर खान मला बनावं लागेल. धन्यवाद. वंदे मातरम. भारत माता की जय.